ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. शिवक्रांती टीव्ही दिनबंधू न्यूज संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801.
लिहिलेले ग्रंथ आहे हे नवनाथ कोण? म्हणून मी सांगितलं, ज्यांना आपला इतिहास कळत नाही ते आपला इतिहास घडवू शकत नाही. तेव्हापासून आपला या सवर्ण ब्राह्मण संस्कृतीच्या बरोबर लढाई चालू आहे. आपले बाप झाले कधी बामणाला लग्नात बोलवायचं नाही आणि आपल्याला आता बामण लग्नाला येतो म्हणल्यावरती चेकाळून उठतात, मागं तेवढे पैसे देतात. किती पैसे घेतात आता? 2-2, 3-3 हजार, म्हणजे हजारो रुपये लग्न लावायला घेतात आणि आपण ते आनंदाने देतो. अरे येड्या हो, पूर्वी आपल्या बाप झालेली त्यांची लग्न लावली, त्यांची लग्न मोडली, सगळ्याच्या बायका सोडून गेल्या का रे? नाही ना, का गेल्या आपल्या आज्या पंजा. माझ्या तर बापाचं लग्न सुद्धा बामणाने लावलेलं नाही. माझ्या अगदी शेवटच्या आत्याची होती धाकटी, तिचं लग्न मी पाहिलेलं आहे, ते सुद्धा बामणाने लावलेलं नाही, आमच्याच लोकांनी लावले. बामण का लग्न लावत होता? आमच्याकडे बामण येतच नव्हता, कशालाच नाही, कुठल्याच कामासाठी बामण नाही. का नव्हता बामण येत? तर आपण त्याला बोलवत नव्हतो, तो आपल्याकडे येत नव्हता. आता काय झाले, अंगावर जरा कपडे आले, पोटावर जरा चरबी आली, जरा स्टेटस आलेला आहे, तर बोलवलं बामणाला. पण ब्राह्मणाला बोलवणं ही स्टेटसची गोष्ट झाली, जी एकेकाळी शक्य नव्हतं. तो येतच नव्हता ना, आपण बोलवतच नव्हतो, कारण आपले लोक अडाणी होते पण शहाणे होते. आणि आपण शिकलेलो असलो तरी आपण मूर्ख आहोत, कारण आमच्या डोक्यात मनू बसवलेला आहे. आमच्या बापाच्या डोक्यात मनू नव्हता, म्हणून मला शाळेत नेऊन एवढ्या अडचणीतनं त्याने शिकवलं. त्या डोक्यात मनू नव्हता. त्याच्या डोक्यात मनू जर का असता, याच्या बापात काही डोक्यात जर का मनू असता, तुझ्या बापाच्या डोक्यात जर का मनू असता तर आपल्याला शाळेतच घातलं नसतं. का शाळेत गेलो आपण? मित्रो, मोठा दीर्घ इतिहास आहे, तो सगळा वाचला पाहिजे. नाथपंथी डवरी गोसावी असं सगळं नाव सांगतात, एकच नाव. खरं म्हणजे या तिन्ही जाती वेगळ्या, नाथ वेगळ्या, डवरी वेगळ्या, डवरी गोसावी वेगळ्या, गोसावी वेगळ्या. पण सरकारी अधिकाऱ्याला काय कळतंय, काय रे तुझी जात? नाथपंथी. तर नाथपंथी म्हटल्यावर काय काय, पंढरपूरचा विठोबा सुद्धा नाथच आहे, हा ज्ञानेश्वर सुद्धा नाथच आहे. ज्ञानेश्वराला वारीत पडलं त्याचं कारण काय? तो नाथ पंथ स्वीकारला ना. ज्ञानेश्वराच्या वडिलांनी नाथपंथाचा स्वीकार केला.
म्हणून त्याच्यावर वारी चिठ्ठी फिरली, त्याच्या बापाला बहिष्कृत केलं. सांगताना काय सांगितलं, संन्यास घेतल्यानंतर मुलं झाली म्हणून बाहेर टाकला. अरे साले हो, तुम्हाला असं करायला किती पेशवे पडले होते हे उद्योग करणारे, कितीची नावं सांगू? काय खरं नाही. खरं काय होतं, त्याच्या वडिलांनी नाथपंथाचा स्वीकार केला होता आणि त्यानंतर त्याला मुलं झाली. तर बुद्धाच्या एका पंथामध्ये अशी मान्यताच आहे, बुद्धाच्या सगळ्या पंथामध्ये मान्यता आहे की तुम्हाला हवं असेल तेव्हा तुम्ही चिवर घालू शकता आणि तुम्हाला नको असेल तेव्हा तुम्ही संसार करू शकता. असं काय बंधन नाही आहे की चिवर घातले म्हणजे अखंड तुम्ही ब्रह्मचर्य पाळलं पाहिजे, not necessary. तुम्ही जोपर्यंत त्याला श्रमण संस्कृतीमध्ये या सगळ्या वेगवेगळ्या पद्धती आहेत, नाथपंथ त्याच्यापैकी एक आहे. हे संबंध वारकरी पंथ आहे, कोण आहे हे सगळे वारकरी हे नाथपंथाचे अनुयायी आहेत. नाथपंथाचे अनुयायी म्हणजे बुद्धाचे अनुयायी आहेत. पंढरपूरचा पांडुरंग हा बुद्ध आहे आणि हे सगळे बुद्धाकडे जातात. विठोबा म्हणजे कोण? बुद्ध आहे.
पुण्याला आली.
आपण आपला इतिहास तर समजून घेतला पाहिजे.
पंढरपूरला रथ निघतो, त्याला अजून वडराळचं
किती झालं?
आपल्याला काय काय समजून घ्यायचं आहे आणि हे न समजता आंधळेपणानं आपण अनुकरण करायला लागतो, अंधानुकरण करतो. तो जसं करतोय तसं करतो, घर तो बांधतोय तसं करतो. भावाने सख्या बांधलेलं घर असलं ना तरी ह्याच्या पोटात पित्त उसळते आणि वाटेल त्या भानगडी करून तसंच घर शेजारी बांधीन. गावात पाटलाचा एवढा मोठा वाडा आहे, तो बांधतोय, तिकडे लक्ष नाही. लक्ष कुठं? हा, इथे भावाच्या घराला. ह्यो काय घर बांधतोय, तो काय घरावर पत्रा घालतोय, हा माझ्या घरावर पत्रा नाही ह्यो का पत्रा घालतोय? हे जे सगळं नाही, हे काय आहे मित्र? आपला मोठा इतिहास आहे, आपल्याला प्रचंड मोठी हिस्ट्री आहे. तर आपल्या डोक्यातनं हा न्यूनगंड काढून टाकला पाहिजे की आम्ही मागासवर्गीय आहोत. नॉट, आम्ही मागासवर्गीय नाही. 2006ला आम्ही बौद्ध स्वीकारला आणि त्यावेळेला गाढवं इका अशी चळवळ आपण सुरू केली कैलास, बरोबर आहे. तर मला लोक हसायचे, मला म्हणायचे गाढवं इकून काय होणार, गाढवं इका अशी काय चळवळ असते का? नाही, मी पत्रकारांना सांगायचो तुम्हाला नाही करणार, ती गाढवं इका अशी चळवळी आमची बरोबर आहे. म्हणजे काय, अहो म्हणजे जोपर्यंत तो गाढवं इकत नाही ना तोपर्यंत त्याची फिरस्ती बंद होत नाही, आणि त्याची फिरती जोपर्यंत बंद होत नाही ना तोपर्यंत ते एका जागेला राहत नाही. जोपर्यंत ते एका जागेला राहत नाही ना तोपर्यंत त्याची झोपडी, त्याचं घर जे काय व्हायचं ते होत नाही, आणि तोपर्यंत घर होत नाही तोपर्यंत पोरगं शाळेत जात नाही.
या सगळ्या भानगडी आमच्या त्या गाढवाच्या पायात आहे. तेव्हा काय करायचं, पहिल्यांदा गाढवं इकायची. माझे वडीलच पहिल्यांदा अंगावर आले, तुला बरं आहे काय अक्कल आहे का, आम्ही काय खायचं, आम्ही पोटाला काय खायचं का, मग मुळ्या घालायच्या का त्याच्या कलिंगडीच्या मुळ्या खायच्या का, आम्ही कसं जगायचं? मी म्हटलं का 56 साली महाराज महाराजांनी बौद्ध धर्म स्वीकारला, महाराज गेली मी नाही, मग काय झालं त्यांचं, म्हटली गावात नाही गेली, म्हटलं कुठे गेली, शहरात गेली. त्यांचं काय झालं, लय शिकली, किती शिकली, हो लय शिकली, त्यांच्या लोक लय कलेक्टर कलेक्टर लय शिकल्या, त्यांना कुठं काय माहिती काय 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 शिकल्या, लय शिकल्या. म्हटलं मग तसं तुमच्या पोरांनी शिकायला पाहिजे की नाही, होय शिकायला पाहिजे की, मग इका की गाढवं, गाढवं इका. मग गाढवं इकायला लोकांनी सुरुवात केली. आज मी तुम्हाला सांगतो, मी माझ्या लहानपणी पाहिले 100-100 50-50 गाढवं, ज्याच्याकडे जास्त गाढवं, ज्याच्याकडे जास्त कुत्री तो श्रीमंत, ज्या वैदूकडे जास्त कुत्री तो जास्त श्रीमंत, ज्याच्याकडे कुत्री नाही त्याच्या घरी पोरगी द्यायची नाही. का द्यायची नाही? जो माणूस कुत्री चार सांभाळू शकत नाही तो माझ्या लेकराला काय सांभाळेल? काय उत्तर होतं? इथं शिदूच्या पोराच्या लग्नाचा बॉल गेला ना, लग्नात जमेना. शिदू आमचा कार्यकर्ता, त्या पोराचं लग्नात जमेना, कुणीच पहिलं पोरगी द्यायला तयार होईना. मग त्याने बोलवलं मला, मी सगळ्या वैदूंना बसवलं. म्हटलं काय रे काय अडचण आहे? पोरगं म्हटलं काय मोटरसायकलवर जाते, टाटामध्ये कामाला लागले, आणि इतकी चांगली छान नोकरी आहे त्याला, त्याला पोरगी का दिना तुम्ही? अहो म्हणजे ते सगळं खरं आहे, पण हे सिद्धू ऐकत नाही. का ऐकत नाही? त्याला म्हटलं की तू एक 4, 5, 10 कुत्री आणून सांभाळ, तर सांभाळत नाही म्हणते. ज्याच्या दारात कुत्री नाही ना साहेब त्याला आम्ही पोरगी देत नाही. सिद्धूला म्हटलं सिद्धू घे 5-10 कुत्री कुणाकडनं तरी उधार उसनवारी कर, लग्न होईपर्यंत, लग्न झालं टाकी. आता मुद्दा काय, आपली इस्टेट कशावर मोजत होतो?
गाढव.
गाढवावर. किती गाढवा असेल तो, ज्याच्याकडे जास्त गाढवं तो जास्त पैसेवाला, कारण तो जास्त वाळू वडायचा, त्यामुळे गाढवावरनं वाळूची वाहतूक करायची. म्हणजे करमाळ्यात तर गाढवच गाढवं होती.
लय गाढव.
करमाळ्यातच आमची एकदा बैठक झाली, पिंपळगाव किंवा असं काहीतरी गाव होतं तिथे, आणि शिवलिंग चुपडे आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष होते, वडार समाजातले, माती वडार समाजातले लोक सगळे. आणि मी त्यांना सांगितले की आता यातनं आपल्याला बाहेर पडायचं, गाढवं ऐकायचे. आली की अंगावर नेहमीसारखी, माझा बाप आला तसे, आता आम्ही काय करायचं? तर मी त्यांना सांगितलं आपण मार्ग काहीतरी काढूया ना, गाढवांना काहीतरी पर्यायी मार्ग काढूया ना.
काय मार्ग काढणार? दिवसभर बैठक झाली.
सोन्याचे.
त्यांच्यातलंच एक पोरगं उभं राहिलं आणि त्यानं सांगितलं की सगळ्यात जास्त पैसे कापडाच्या धंद्यात मिळतात, कापडाचा धंदा केला तर पैसे मिळतात. त्याची म्हटली, साहेब अहो हेच काय ऐकतंय, आम्हाला काय ते कापड मोजायला येणार आहे का? आम्हाला कुठलं आणायचं आणि कसं विकायचं काय माहिती, आम्ही कसं करणार? तर त्यानं म्हटलं, गाढवं मोजतोस की नाही? तर हो. कशी मोजतो? गाढवं नेऊन कुठे टाकतो?
हाताने.
तर फऱ्यात टाकतो.
परत परत.
एक चौकोन लाकडाचं कोकाचं फऱ्यात टाकतो. एका फऱ्यात किती गाढवं बसतात? तर 2 10, 2 10 म्हणजे 20.
20.
10च्या पटीत मोजायचं, म्हणजे 100पर्यंत अंक माहीत नाही, म्हणजे असं मोजायचं. म्हणले हे कसं ध्यानात ठेवतोय? ते मग रोज करतोय म्हणून ध्यानात राहते. मग म्हटलं कापडाचं सुद्धा तसंच आहे रे, एक गज आहे तो असाच लावायचा आणि एक गज झाला की त्याला किती लागते बोंबलाला, 3-4 4 गज घेते ते कापड पॅन्टसाठी किंवा शर्टाला.
मग सुरुवात हातानेच मोज होती हाताने.
हां हां, आता किती घ्यायचं? म्हणजे हातानं माप घेता येतं. म्हणजे गजानं माप घ्यायचं ना, हाताने सुद्धा टाकत बसू नको, गज देतो की तुला. आणि त्याला बिचारा रामकृष्ण साक्षीला आहे. करमाळ्यामधली गाढवं गेली, करमाळ्यातल्या वडिलांनी कापडाचा व्यापार स्वीकारला आणि आज करमाळ्यामध्ये सोन्याची दुकानं आहेत वडरांची, सोन्याची.
आहे का?
मी अतिशयोक्ती सांगतोय असं वाटत असेल तर जाऊन बघा, करमाळ्यामध्ये सोन्याची दुकानं आहेत.
कापडाची, सोन्याची,
कुणाची?
वडराची.
वडरांची. जे वडार त्या गाढवाच्या मागं खपत होतं ते वडार आज अशा घरातनी राहतात ना, रामकृष्णाचं घर माझं घर काय घेऊन बसा, अशा घरांमध्ये अशा बंगल्यांमध्ये राहतात. I am very proud of it. मला अतिशय याचा अभिमान वाटतो की जी माणसं मरत होती काम करून ती माणसं मी उचलली आणि आज ती कुठेही दुकानात बसत नव्हती, रस्त्याला बसायची कडेला. हे रस्त्याला दुकानं 5-50 लागलेली असायची कापडांची.
बाजार.
गावात तेच ते बाजारात गेलं तर बाजारामधलं 100 रुपयाचा पीस ह्यांच्याकडे मिळायचा 15-20 रुपयाला. गर्दी कुठं होईल? हा पीस आणि तो पीस सारखाच आहे म्हटल्यावर गर्दी कुठं होईल?
1500.
100 रुपये कुठं आणि 20 रुपये कुठं? अगोदर दणक्यात पैसेच कमवून घेतले लोकांनी. सगळे मारवाडी जाईल तिथं माझ्या नावानं बोंबलायचे. एकदा माझ्याकडे आले सगळेजण, मला म्हणले माने साहेब हे थांबवा की. म्हटलं काय? अहो म्हणले तुमचे लोक सगळे रस्त्याला बसून कापड विकतायत. अहो म्हटलं काय देशात घटना आहे, घटनेनं स्वातंत्र्य दिलंय, काय पण विकता येत आहे, ते इथं कापड विकतायत, तुमचं काय नुकसान? नाही नाही म्हणाले, तसं कसं, आमच्या धंद्यात वाटूळ झालंय. अहो म्हटलं तुमच्याच धंद्याचं वाटूळ झालं त्याला ते काय करतील? तुम्ही विका की 15 रुपयाला.
तो 20 रुपयाला विकतोय, तुम्ही 15ला विका. अहो काय बोलता राव, हे असं कुठं होतंय काय? त्यांना दुसरीकडे कुठेतरी हलवा, निदान इथनं जाऊ दे, कुठेतरी दुसऱ्या गावाला पाठवा. तो म्हटलं नाही होणार, आम्ही ना कुठल्या गावाला पाठवणार आहे, ना कुठं त्यांना हलवणार आहे, ना काय करणार आहे. मग काय करता? काय तुमचं काय, तुमच्या कायद्याला धोका आहे का? नाही. तुमचा कायदा मोडतायत का? नाही. दिवसभर धंदा करणे, संध्याकाळी 7:30-8ला बंद, दिसायचं बंद झालं की दुकान बंद, दिवसभर दुकान चालू, लाईट नाही ना, लाईट लागतच नाही. संध्याकाळी त्या दुकानाच्याच मागं स्वयंपाक करायचा चुली मांडून, तिथेच जेवायचं नवरा बायकोनी दोघांनी, आणि वय तिथेच झोपून जायचं. काय आहे,
साताऱ्यात आहेत ना बरेच करणारे लोक.
त्याला 100 रुपये लागतायत. त्याचं कारण त्याची लाईट, त्याचं फॅन, त्याची एसी, त्याची गादी, त्याचे नोकर, त्याचे चाकर, त्याचा नफा, या सगळ्या भानगडीत ती 100ला जाते. याला त्यातली काहीच भानगड नसल्यामुळे येईल 25 येईल तसं चल जाऊ दे. गरिबी हटावचा कार्यक्रम दोन्हीतले ते गरिबी हटाव. काय मित्र, गमतीचा भाग सोडा, पण का समाज कसा बदलतो, कसा बदल होतो, कसं माणसं स्वीकारतात, पडली त्यातून बाहेर. सगळ्यांची सोन्याची दुकानं आहेत असं मी म्हणत नाही, पण ज्या जमातीला
साहेब, मार्केट यार्ड मधले ते लिंबू पारध्यांचं सांगा ना, पारध्यांचं लिंबूला मार्केट यार्ड मध्ये पारध्यांना कसं त्रास देतात.
आता हे मी एक एक जमात कशी आणली त्यातून बाहेर, हा नेमके कोण चुकले सांगतो. भराडी, गोंधळी, जोशी हे जे मागणारे लोक आहेत ना, ते अजूनही मार खाल्ला, संशय घेऊन मारून टाकले तरी सुद्धा अजूनही ते बदलायला तयार नाही. म्हणून मी त्याला सांगत होतो की बदल आतून यावा लागतो. तुम्ही आणि मी सांगून काय होणार आहे? तुमच्या गोसावी वस्तीत आलो, 100 ज्या बैठका घेतल्या असतील, बदलले का नाही? 100 बैठका घेतल्या असतील, पण मी सांगून नाही होणार आहे ते. आतूनच ते यावं लागेल की चला या आपल्याला जमेल, हा कॉन्फिडन्स त्या समाजाला यावा लागेल. तो येत नाही. ती कशात मरतायत? अजूनही त्याच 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 गोष्टी करत बसतायत. आमचे सुद्धा काही लोक अजून ते डुकरं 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 बंद करा ना यार डुकरं, ह्याच्यापेक्षा दुसरं नाही का काय करता येणार? उत्तम करता येते. आपले लोक इतके हुशार आहे ना, सगळ्यात अवघड होती पारधी जात. पारधी सगळ्यात अवघड माहिती आहे का, ती कुणाचं ऐकत नाही, कुणाचं बापाचं सुद्धा ऐकणार नाही, अशी पारधी होती. तर त्यांचं झालं एक राडा आहे पंढरपूरला. ते डोंबे आणि भोसले या दोघांच्या मारामारीमध्ये, त्या दोघांची मारामारी चालली होती यांच्या जमिनीसाठी. सेटलमेंटच्या ज्या जमिनी होत्या पारध्यांकडे पंढरपूरला 300 एकर जमीन होती. त्या 300 एकर जमिनीसाठी भांडणं चालू झाली आणि त्या दोघांची भांडणं आणि मरण ह्यांचं. मग करायचं काय? पळून जायचं म्हणून ठरवलं. कुठं जाणार पळून?
सगळ्यांना जमा केलं. आमचा सुभाष सोनवणे म्हणून कार्यकर्ता होता, त्याने सगळ्यांना जमा केलं. मला आणि मला बोलवून घेतलं आणि मला म्हणाला की आता यांचं काहीतरी करायला पाहिजे. पहिला प्रयोग मी त्यांच्यावर असा केला, म्हणजे तुम्हाला काय जमल काय, इथून जायचं म्हणजे काय करायचं काय, चोऱ्या चोऱ्या नाही करायच्या, दोन गोष्टी करायच्या नाही, चोरी करायची नाही, भीक मागायची नाही, मग चोरी नाही करायची. म्हणजे काही ना साहेब, आम्हाला काहीच येत नाही. त्यांनी काडी कधी आयुष्यात उचललेली नाही पारध्यानं, कधी टिकाव खोरं त्याच्या हाताला फोड कधी दिसणार नाही. हा, इतकी ते म्हणजे काय कशात एक्सपर्ट, पळण्यात एक्सपर्ट. पोलिसांची मोटरसायकल मागं लागली तरी सुद्धा सापडत नाही, जीप मागं लागली तरी सापडत नाही. पळण्याच्या बाबतीत ते कोणाच्या बापाला ऐकणार नाही. दुसरं काय येतं, शिकारी करता येतात. किती पक्षी पक्षासारखा आवाज काढून कसे पक्षी जमा करायचे हे त्यांच्याकडनं शिकवलं. पक्षासारखा आवाज काढणार, सगळे पक्षी भरा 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 जमणार, त्या जाळ्यावर बसणार, जाळ्यावर बसणार, अडकणार, ते अडकले की हा मस्तपैकी त्यांचं विक्री करणार. हा करणार काहीही नाही, कष्टाचं श्रमाचं काम काही करत नाही पारधी. म्हणजे काय जमेल, दीक्षा घेतल्यानंतर काय जमेल, काहीच जमणार नाही. म्हटलं चालता येईल, हो, दिवसभर चालत तर असतो, दिवसभर काय करतो, चालत तर असतो दिवसभर. म्हटलं सोपं काम झालं. म्हटलं काय आता, म्हणले एक पोतं आहे की नाही, ते पोतं खांद्यावर टाकून चालता येईल का? हा म्हटले चालता येईल. आणि जरा पोतं जड झालं तर चालता येईल की. मग म्हटलं चल सुरू करा, उद्यापासून पोती घ्यायची. सुभाषला सांगितलं, सुभाषला फुकट पोती दे. आणि काय करायचं, जिथं जिथं मंगल कार्यालय आहेत तिथे जाऊन उभं राहायचं आणि माणसं पाणी पिऊन बाटली टाकून देतात, ती बाटली गोळा करायची, पोत्यात घालायची. जमल की नाही? जमल की म्हणाले. स्टँडवरती जाता येईल की नाही? जाता येते की. रस्त्याने जाताना बाटल्या गोळा करता येतील का? येतील की. पारध्यांनी पहिला धंदा स्वीकारला बाटल्या प्लॅस्टिकच्या गोळा करणे, आणि पैसा नाही ना जवळ, म्हटलं संध्याकाळी त्या नेऊन त्या भंगारवाल्याला प्लॅस्टिक घेणाऱ्याला विकायच्या, झाला पैसा तयार, झालं भांडवल तयार. वसंतजोगी समाज याच पद्धतीने मार्गात लावला. सगळी स्मशानजोगी माझ्याकडे आली, ते सगळे केस बीस तिथं कापले ना आपण त्यांचे मुंबईत, आणि गेली परत. आता परत गेल्यावर ते सगळं टाकून दिलेलं ना, ते कवट्या बिवट्या सगळं टाकून दिलेलं. आता काय करायचं? झालं बरं, पुन्हा आमची बैठक बसली, म्हणजे काय करायचं?
त्यानं सांगितलं म्हटलं असं फिरता येईल फिरता येईल. म्हटलं भंगार गोळा करायला सुरुवात करा. आत्ता तुम्ही जा शेवगावला, आत्ता नगर जिल्ह्यातल्या, तिथे तुम्हाला पहिले फोटो पण घरांचे दिसतील, काय अवस्थेत राहत होते आणि आज काय अवस्थेत राहत आहे. त्यात मी काहीच केलेलं नाही. मी त्यांच्या घराला एक वीट लावायला गेलो नाही किंवा त्यांना चार पैसे कुठनं मिळवून दिले नाही. पैसे त्यांनीच मिळवले, घरं त्यांनीच बांधली. पण आज तुम्ही गेलात तर तुम्हाला ती घरं ही मसनजोग्याची आहेत हे तुम्ही ओळखूच शकणार नाही. आज बायका आणि पुरुष ते मसनजोगी समाजातले आहेत हे तुम्ही ओळखूच शकणार नाही. हे तुम्हाला लिहून देतो, तुम्ही जा तरी बघा. सायलेंट रिव्होल्युशन ही क्रांती आहे. चौकात चौकात उभी राहणारी पारधी समाजाची पोरं आहेत. प्रत्येक सिग्नलला जा, कुठेही त्या सिग्नलच्या तिथे ती फुलं विकत उभी राहिलेली असतात. हे पारधी सगळी फुलं विकतात, तिथे जातात पहाटे, लिलाव घेतात मार्केटमध्ये फुलांचा, तिथेच रस्त्यात भरतात, व्यवस्थित त्याचा बुके तयार करतात आणि तिथे येऊन उभे राहतात आणि ती फुलं विकतात. फुलं विकता विकता आता कटलरी विकायला लागली. म्हणजे मी परवा त्यांची एक मिटिंग घेतली, म्हणलं अरे कसं काय चाललंय धंदा, कसं चाललाय, मग इथेच का किती वर्ष राहणार? नाही म्हणे साहेब घेतलं की. काय घेतलं? घेतलं की तिकडे घेतलं घेतलंय. अहो कशी इथं कशाला राहतोस, तिकडे काय राहत नाही? पोरं राहते हो साहेब, आता आम्ही इथेच राहतो, धंद्यासाठी हे सोयीच आहे ना, आम्ही इथेच राहतो. लिंब विकतात, लिंबाच्या सुईनं टोचतात, बिबा एक लावतात, वर मिरच्या लावतात, एकाच काठीला लावतात बांधून, एक लावतात. पैसा मिळवणे, चोरी नाही करायची, चोरी करून पोट भरत नाही, भीक मागून पोट भरत नाही. व्यवसाय करायचा की ज्याच्यात पैसा आहे, ज्याच्यात फार कष्ट करावे लागणार नाहीत, कष्ट करायचे नाही. काही काही समाजाची चांदीची दुकान आहे, चांदीची. ज्या कैकाड्यांनी पाट्या वळल्या आयुष्यभर ते कैकाडी सध्या चांदीचे दागिने बनवतात. आणि मला तुम्हाला अभिमानानं सांगायला आवडेल, मी त्या जातीचा आहे म्हणून नव्हे, पण असे कलावंत आहेत की त्यांच्या चांदीच्या पट्ट्या या सगळ्यांच्या पायात ज्या पट्ट्या आहेत ना, त्या made by Hupari, made by Kaikadi. सबंध देशभरातलं मार्केट आहे बहादरांच्याकडे. कलकत्त्याला जातात, दिल्लीला जातात, मद्रासला जातात, सबंध देशभर व्यापारी त्यांना कॉन्टॅक्ट करतात आणि तो सगळा माल हुपरीतनं हे कैकाडी पाठवून देतात. चांदीचा व्यवसाय सगळ्यात एक नंबरचा हुपरीला चालतो. मला विचारतात लोक, लक्ष्मण माने काय केलं? म्हणजे मी कोणाच्या घरी धुनी भांडी नाही केली, महात्मा फुले सांगायचे की ते त्यांचा मळा पिकवतात, तसं मी पण माझा मळा पिकवतो. माझा मळा हा दिसणारा नसतो, तो चालणारा असतो. हा फरक आहे. तो मळा मी पिकवतो, त्याला उत्पन्न चांगलं येते. माणसात नुसतं बसत नाही, श्रेष्ठ माणसात बसतंय. आता काय कुणाच्या बापाची हिंमत लागून गेली हो त्याला उठ म्हणायची, स्वतःच्या कष्टानं बांधलेल्या घरात कुणाची लुबाडणूक करून नाही, चोरीमारी करून नाही, स्वतःच्या कष्टानं. कोल्हापूरला जा, शांतीनगर आहे, जा तू केव्हा तरी आपल्या बामणाला म्हणून घेऊन जा, दाखव त्याला शांतीनगर नावाची झोपडपट्टी. शांतीनगर हे त्याचं नाव जेव्हा आम्ही ठेवलं ना तेव्हा आम्हाला लोक म्हणायचे, पोलिसाची गाडी ज्या वस्तीत उठत नाही, 24 तास पोलिसाची गाडी इथं ठेवायला लागते, त्याला तुम्ही शांतीनगर म्हणताय. म्हटलं येस, हे शांतीनगरच होईल. आणि आज ते शांतीनगरच आहे. आणि त्याचे फोटो परवा या इथेच उभा राहून मी बोलत होतो, या स्टेजवर, इथेच समोर सगळी पोरं बसलेली होती. आणि एका गणेश काळे नावाच्या पारधी समाजातल्या पोराचा, त्याच्या आता दृष्टी कमी झाली, त्याचा आम्ही सत्कार करत होतो. आणि तो सांगत होता, गावचा 3 वेळा सरपंच झाला, उचगाव सारख्या गावचा, जे इंडस्ट्रियल इस्टेटसाठी प्रसिद्ध गाव आहे, त्याचा 3 वेळा सरपंच झाला. आणि पारधी समाजामधनं पोलीस कायमचा गेला. आणि मी एकदाच सांगितलं होतं SPला, साहेब तुमचा त्रास आम्ही कमी करू, तुमची चूक नाही आहे, आम्ही कायदा मोडतो म्हणून तुम्ही येता. आता कायद्याला असं वापरू की ज्याच्यामुळे तुम्हाला इकडे येता येणार. आज कोल्हापूरचे 90% पारधी हे सेंटरिंगमध्ये आहेत. कोल्हापूरच्या 1 नंबरचं सेंटरिंग करणारे पारधी आहेत. सगळ्यात मोठ्या बोर्ड बिल्डिंग कन्स्ट्रक्शन चाललेले जे काम आहे तिथे गेला तर सेंटरिंग कोण करते? पारधी करते. म्हणजे कॉम्पिटिशनमध्ये सुद्धा पारधी उभे राहिले आणि सेंटरिंगचा व्यवसाय शिकून घेतला आणि आज त्यांनी उत्तम बंगले बांधलेले आहेत. वसाहतीचं नाव शांतीनगर होतं आणि आता तिथे गेला तर खरोखर शांती आहे, उत्तम शाळा आहे, सगळं चांगलं आहे. कशामुळे? इथं म्हणून नव्हताच, इथे आमच्या लोकांच्या इथे म्हणून नव्हताच, ते अडाणी होतं, त्याला समजावणं मला सोपं गेलं, त्याला कामाला लावणं सोपं गेलं, त्याच्यात बदल करणं सोपं गेलं. पण शिकलेल्या माणसात बदल होत नाही, ती मापं काढत बसते, कुणाच्या कर्मवीर करायला येत नाही, समाजाचं काय चाललंय त्याला पडलेलं नाही. बायको, पोरं आणि तो आणि त्याची इस्टेट फिनिश, याच्या पलीकडे त्याचं जग नाही. हा शिकलेला माणूस हा क्रिमिनल आहे. माझ्या दृष्टीने पारधी क्रिमिनल नाही, पारधी सभ्य आहे. एवढे पारधी असतात, एवढे दरोडे घालतात, कुठं बाईच्या अंगावर हात टाकलेला दिसतो का तुम्हाला?
बाडस
पारध्याच्या बाईवर अत्याचार केलाय दरोडा घातल्यावर? दाखवा मला, कुठलाही पेपर काढून दाखवा. होऊच शकत नाही. पारधी दरोड्याला गेला, रामोशी दरोड्याला गेले, दरोडा घातलाय पारधी रामोशांनी आणि बाईच्या अंगाला हात लावलाय, शक्यच नाही.
सदावर्ते साहेब येत आहेत.
अफसर असू दे. इंटेन्शन काय आहे?
सदावर्ते येत आहेत खाली.
चोरी करणं.
हा.
तिच्या गळ्यातला सगळा माल तिच्या हाताने काढून घेतील, तिच्या अंगाला हात नाही लावणार.
हा,
याला नैतिकता म्हणतात.
खाली जाऊ दे ना, बोलते.
सोनं सगळं काढून घेणार, धाक दाखवणार, अंगाला हात नाही लावणार.
साहेब आले,
आणि जर समजा एखाद्या रामोशानं असा जर चावटपणा केला तर बाकीचे रामोशी तिथं त्याला खलास करतात आणि मग बाहेर पडतात. हे लक्षात घ्या. असं वागवायच्या तर परवानगीच नाही त्याला. ते वडार सगळे झोपलेले असतात कुठे. दाखवा मला एका वडाराने दुसऱ्या वडार त्याच्या वडार समाजातल्या बाईवर अत्याचार केलाय. दाखवा पारधी समाजाने त्याच्या समाजातल्या बाईवर अत्याचार केलाय. आमच्या बायकांवरती इतर लोक अत्याचार करतील, पण आम्ही नो, आमच्याकडे याची गरजच नाही. आमच्याकडे 2-2 3-3 लग्न करता येतात, नो नीड. कशासाठी? ती बाई मला आवडली असली तर मी सांगू शकतो की ही बाई मला आवडलेली आहे आणि मला तिच्याशी लग्न करायचं आहे, तिला माझ्याशी लग्न करायचं आहे आणि माझा समाज त्याला मान्यता देतो. कशासाठी करतील रे? दारू पिऊन आलेला दारुड्या सुद्धा सांगतो, दारू पिऊन आलेला दारुडा सुद्धा आपल्याच बायकोच्या तिथे जाते रस्त्याच्या कडेला झोपलेल्या. दुसऱ्याच्या बायकोकडे गेलं ना तर ते मेलं म्हणून समजायचं. त्या आपण साधे लोक नाही, भिकारी तर बिलकुलच नाही. मग तुम्ही डवरी गोसावी असा, जोशी असा, नाहीतर कुडमुडे असा, नाहीतर नंदीबाग असा, ते आपल्या पोटापाण्याचं साधन होतं, त्याच्या पलीकडे काही नाही. फार फार तर शंकराची पूजा करत होते, नाथही शंकराची पूजा करत होते. शंकर कोण होता? शंकर ट्रायबल गॉड होता. तो थोडा आर्य आणि ब्राह्मण वगैरे होता नव्हता. एक तरी मूर्ती आहे का शंकराची? दाखवा बघू. शंकराच्या मंदिरात गेला आणि शंकराची मूर्ती आहे का? दाखवा, दाखवा मला मूर्ती नाही आहे कुठं मूर्ती? की हे भगवान शंकर. शंकराच्या देवळामध्ये शंकराची मूर्ती नसते. काय असते तिथे? पिंड असते, ज्याचं साळी लावून स्तूप. जिथं शक्य झालं नाही तिथं मंदिरं तोडून टाकले. मग जिथे मंदिरं नव्हती, तोडता येत नव्हती, तिथे लोकांनी हे बसवलं. काय आहे ते? विचार केला कधीच नाही. आपण असं समजलो की ती म्हणजे पिंड म्हणजे काय? पिंड म्हणजे लगेच इंद्रिय not at all.
आर्य हे मूर्तीपूजक नाही मुळात. ते आपल्या देवाची पूजा करतात आणि निघून जातात. ते मूर्तीपूजक नाही. त्यांच्या कुठल्याही समारंभामध्ये कुठल्याही मूर्तीची पूजा होत नसते, म्हणून ते तुम्हाला कुठल्याही कार्यक्रमाला कधीही बोलवत नाही. बोलवले तुम्हाला कुणाला? त्यांच्या लग्नाला बोलवले, त्यांच्या साखरपुड्याला बोलवले, त्यांच्या टिळाला बोलवले, असल्या काय भानगडी त्यांच्यात होतात का? ते कधी बाशिंग बांधतात का? ते कधी वरात काढतात का? ते कधी घोड्यावर बसतात का? अरे त्यांचा आपला धर्म एक, तर मग हे एवढा फरक कसं काय? ते जर आपले प्रिस्ट आहेत, ते जर धर्मगुरू आहेत आपले, तर त्यांच्यात आपल्यात एवढा अंतर कसं काय? एका धर्मामध्ये त्याला देवळात जायची परवानगी आणि मला नाही. मी तर त्यांच्या देवाचा बाप. का ते मंदिर बनवायला ते गेले नाही ना, पिंड बनवायला गेले. पिंड कुणी बनवली? आपण. देव कुणी घडवला? आपण. डाग डोळे कोणी काढले? आपण. म्हणजे पाथरवटाचा, ते आपल्या लोकांनी. मग त्याचा बाप कोण? त्याचा निर्माता कोण? त्याचा जैविक बाप आपण. आणि पाणी शिंपडल्यावरती.